पॉईंट टेबलमध्ये मोठी उलथापालथ, आर सी बी थेट पहिल्या स्थानी, तर मुंबई इंडियन्स कितव्या स्थानी? मित्रांनो, काल आर सी बीने दिल्ली कॅपिटलचा पराभव करून ते पहिल्या स्थानी पोहोचलेले आहेत. तर मुंबई इंडियन्सने लखनौ सुपर जायंट्सचा पराभव करून ते कितव्या स्थानी आहेत? त्यांना अजून टॉप टूमध्ये, टॉप चारमध्ये जाण्यासाठी किती सामने जिंकावे लागतील? त्यांचे समीकरण कसे असणार आहे? हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मी आहे सोमनाथ सरगर, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर दिल्ली कॅपिटलचा पराभव करून पहिल्या स्थानी पोहोचलेले आहेत. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने या I P एलमध्ये त्यांचे दहा सामने झाले आहेत. दहा सामन्यामध्ये सात सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे चौदा पॉईंट आहेत आणि ते पहिल्या स्थानावरती पोहोचलेले आहेत. तर गुजरात टायटन दुसऱ्या स्थानावरती आहे, त्यांचेही आठ सामने आहेत. आठ सामन्यामध्ये सात सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे बारा पॉईंट आहेत. तर मुंबई इंडियन्स तिसऱ्या स्थानावरती पोहोचलेली आहे. मुंबई इंडियन्सचे दहा सामने झाले आहेत. दहा सामन्यापैकी सहा सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे बारा पॉईंट आहेत. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, गुजरात टायटन्स, मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स हे सध्या टॉप चारचे दावेदार आहेत. बेंगलोरला फक्त त्यांच्या चार सामन्यापैकी एक सामना टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकायचा आहे. तर गुजरातचे सहा सामने शिल्लक आहेत. सहा सामन्यापैकी त्यांना टॉप चारमध्ये जाण्यासाठी दोन सामने जिंकायचे आहेत. मुंबई इंडियन्सला चार सामन्यापैकी फक्त दोन सामने टॉप चारसाठी जिंकायचे आहेत. दिल्ली कॅपिटल्सलाही पाच सामन्यापैकी फक्त दोन सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकायचे आहेत. तर राज चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्स हे दोन संघ तर पूर्णपणे I P एलमधून बाहेर पडलेले आहेत. हैदराबादचा एक पराभवही त्यांना या I P एलमधून बाहेर करू शकतो. तर मुंबई इंडियन्स तिसऱ्या स्थानावरती आहे. तर मुंबई इंडियन्सची टीम या I P एलमध्ये कमबॅक करेल का आणि टॉप टूमध्ये मुंबई इंडियन्स राहील का? आपण आज काय वाटतं आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.